नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये माझ्या. आणि हा एक व्लॉग नसून एक मी थोडं थोडं कधी कधी recipe ट्राय करतो, म्हणजे एक प्रकारचा व्लॉगच आहे. आजी आणि आईला कधी कधी कंटाळा आला जेवण बनवायचा की मी कधीतरी काय काय बनवत असतो. तर मी कशा पद्धतीने कांद्याची आमटी बनवतो ते दाखवतोय आत्ता. recipe नक्की आवडेल आणि चांगली बनवतो, त्यामुळे नक्की व्हिडिओ बघा आणि ट्राय करून पण बघा. हॉस्टेलवर कोणी राहत असेल तर त्यांनी तर नक्कीच ट्राय करण्याची गरज आहे, कारण मी पण असल्या recipe बनवायला सगळ्या अशा टाईपच्या हॉस्टेलवरतीच शिकलोय. सो बघूयात कांद्याची आमटी कशी करतात. सो ही आमटी बनवण्यासाठी मी आता वापरतोय बेसिकली मी तुम्हाला आता प्रमाण सांगतो पहिले तर. हे साधारणपणे 2 वाट्या वरण आहे सारखं करून घेतलेलं, आणि त्याच्यानंतर इथे एक कांदा घेतला आहे मी अशा पद्धतीने. आता पुढे कापणारच आहे मी त्याला, आत्ता असाच घेतला आहे दाखवण्यासाठी तुम्हाला. इतका एक छोटासा आल्याचा तुकडा, थोडा कमी जास्ती घेऊ शकता तुम्ही. या एक 10-12 लसणीच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत आणि एक मिरची, मीठ. त्याच्यानंतर आपल्याला जिरं लागणार आहे मिसळवणामध्ये, नॉर्मल आपलं रेड चिली पावडर म्हणजे लाल तिखट, हळद आणि हिंग, आणि त्याच्यानंतर ब्लॅक पेपर म्हणजे काळ्या मिरची पावडर. या एवढ्या गोष्टी लागतात. हे साधारणतः 2 वाटी वरण असेल आणि आत्ता 2 माणसांचंच मी ही आमटी करणार आहे. 2 वाटी वरणाला साधारणतः एक कांदा मी घेतला आहे आत्ता इथे. ह्या हिशोबाने आता आपण हे करूयात. आता मी काय करणार आहे, आता मी पहिले हे सगळं मटेरियल चिरून घेणार आहे छानपैकी. आपली ही हॉस्टेलवाली आमटी आहे, त्यामुळे काय आपल्याला असं इंटरनॅशनल पद्धतीने आपण करतो एकदम, जस्ट बॉईज थिंग्स. हे असं आलं मी तुकडे तुकडे करून घेतोय, किसून पण घेऊ शकता तुम्ही, म्हणजे ते छान लागतं. अख्खा तुकडा घालून किंवा ठेचून बिचून मी टाकत नाही. This is my style. आणि हे ट्रायपॉड थोडं थोडं हलणार आहे आता, कारण मी अशा जागी उभा आहे हे कापण्यासाठी आणि बेस्ट कॅमेरा अँगल घेण्यासाठी की काय सांगू मी. ॲक्च्युली ना उभ्या उभ्या कापट्या काढून घेतल्या ना या आल्याच्या, तर अजून चांगलं चिरलं जातं. अशा अशा कापट्या काढून घ्यायच्या उभ्या उभ्या, आणि मग सुमडवून टाकायचं एकदम सगळं. आपलं घर रस्त्यावर आहे, त्यामुळे आपल्या घराच्या इथनं कायम गाड्या जात असतात. त्यामुळे मी आता हल्ली माझ्या चॅनलसाठी तरी ॲटलिस्ट नॉईज बीज डिस्टर्बन्स वगैरे काही बघत नाही. मी आपला सरळ सरळ व्हिडिओ रेकॉर्ड करत राहतो, डोक्याला ताप नाही, आपला कॅज्युअल आहे, आपली ऑडियन्स पण मॅच्युअर आहे.
बिचारे बघतात हो मला असं. चला, सो आता आपण अशी लसूण पण बारीक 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 चिरून घेऊयात एकदम छानपैकी, म्हणजे ती सगळ्यांच्या पानात जाते थोडी थोडी. आणि ते आलं लसूण मिक्स केलं तरी चालतं, कारण ते आपण फोडणीत एकत्रच टाकणार आहोत. परत हल्ला ट्राय करते या असं सपासप करतो मी, कारण व्हिडिओ लांब होईल नाही तर. राडा घालूयात आपण आता. तर अशा पद्धतीने मी ही लसूण आणि हे आलं चिरून घेतलेलं आहे. मिरची बारीक तुकडे नाही करायचे, ते काहीतरी काळं काळं आहे, त्यामुळे हे मी कापून इकडून टाकून देतोय. आणि डोकं पण त्याचं उडवूयात आपण मिरचीचं. आणि म्हातारे वगैरे माणसं घरी असतील तर त्यांच्या पानात मिरची आली तर त्यांना जास्ती लागू शकते, त्यामुळे मिरची अशी उभी कापूयात आपण. अशी ही लागते चांगली छान. जास्ती तुकडे त्याचे बारीक करायचे नाहीत, नाही तर एखाद्या म्हाताऱ्या माणसाने खाल्ल्यानंतर त्याची होळी होऊ शकते तोंडाची. सो हे एवढंच ठेवायचं. कांदा ही कांद्याची आमटी असल्यामुळे जास्ती आपण त्याला डिमांड देणार आहे इकडे, त्यामुळे अशा पद्धतीने उभा उभा कांदा चिरून घ्यायचा आहे, बारीक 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 बारीक. जितका बारीक तुम्हाला जमेल तितका बारीक कापून घ्या. आणि if you are a beginner then थोडं काळजीपूर्वक कापा, नाही तर कांदा कापता कापता तुमच्या हाताचा वांदा व्हायचा. I am so not beginner, I can cut कांदा लाईक अ प्रो. ठीक आहे, हा कापला कांदा तो त्याला काय चुरडा बिरडाची गरज नाही, तो फोडणीत टाकला की ऑटोमॅटिकली सॉर्ट होईल त्याचं काम. आता आपण दुसरी फोड पण सपासप आणि रपारप करून घेऊयात. कांद्याची ढुंगणं काढून टाकूयात आपण बाजूला. तर ठीक आहे, तेवढं चालतं, बिंदास खायचं काय नाही. सो आता हे सगळं मटेरियल तर आपलं चिरून झालेलं आहे. आता आपण मेन प्रोसेस फोडणीकडे वळूयात. फोडणी तुम्ही बघू शकता, आता गॅस लावलेला आहे मी आणि गॅस लावल्यानंतर पातेली त्याच्यावरती तापत ठेवलेली आहे आपल्या ह्याच्या लागणारी. थोडा आपण आपला ट्रायपॉड येतो इकडे घेऊया तसा, तुम्हाला अजून छान व्ह्यू मिळेल. म्हणजे बाकीचं आपलं सगळं साहित्य आत्ता इथे आहे आणि हे आपण चिरून घेतलेलं साहित्य आहे. Let's go there. Yes, तर आता हळूहळू हळूहळू पाण्याची वाफ होऊन जाते. पातेलं छानपैकी धुवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आता आपण एक पळी तेल घालणार आहोत पातेलं तापल्यानंतर. फक्त आणि फक्त एक पळी तेल. आजी म्हणते बाब्या आता जेवण करायला लागला की काय असं म्हणतील लोक. बाब्या म्हणजे मी, ज्यांना माहीत नाही ब्लॉगमध्ये. केळशी गावात मला श्रीपादपेक्षा जास्ती लोक बाब्या म्हणून ओळखतात, पण ठीक आहे. लॉंग स्टोरी शॉर्ट, इकडे सगळ्यांनाच अशी काय काय नाव आहेत, बंड्या, बाब्या. कढई तापलेली आहे आता ही, आणि तेच तर गाव पण आहे ना, नाही तर काय मजा आहे. असं काहीतरी आपलं थोडं काहीतरी मजा तर असली पाहिजे की नाही गावात. अरे पांढऱ्या अमुक तमुक हे ते काही ना काहीतरी कोण ना कोणतरी एकमेकाला बडबड करत राहतं. असो, आता आपण मोहरीचा वापर फक्त त्याच्यासाठीच करणार आहोत की तेल तापलं की नाही बघण्यासाठी. गॅस आत्ता फुल ठेवला आहे मी, एवढा फुल ठेवायचा नाही गॅस, थोडा कमी करूयात आपण, नाहीतर काय आहे फोडणी जळून जाईल. एवढी बेसिक अक्कल आपल्याला असली पाहिजे आपण हॉस्टेलमध्ये राहत असलो तरी. बट आपला मेन ऑडियन्स हॉस्टेलवालेच लोक आहेत. कोणी घरी राहणारा बघत असेल तर तुम्हीही पूर्ण व्हिडिओ बघा, कारण आपली रेसिपी एकदम युनिक आहे, युनिक. तर आता साधारणतः तेलातून बुडबुड येताना दिसत आहेत मला, त्यामुळे मी हो तेल तापलेलं आहे ते बघा, मोहरी पण ही झाली. पण आपल्याला मोहरी मेन इन्ग्रेडियंट टाकायचा नाही आहे, आपल्याला ही फोडणी जिऱ्यावरती मारायची. त्यामुळे मी आता साधारणतः हे बघा एवढं जिरं घेतलेलं आहे, एक चमचाभर हे जिरं टाकलं आणि जिरं आता तुडतुडायला लागेल. ते तुडतुडायला लागायच्या आधी साधारणतः एवढा हिंग टाकलेला आहे. त्याच्यानंतर साधारणतः ही एवढी हळद टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत आपलं हे लसूण आणि मिरच्या, लसूण आणि आलं, मिरच्या नाही, आधी आलं लसूण टाकायचं आणि एंडला अशा मिरच्या टाकायच्या. आणि मग हे जे आत्ता टाकलेलं आहे फोडणीत ते छानपैकी असं ढवळून घ्यायचं. तर ढवळून घेतल्यानंतर कसं फोडणी एकदम झकास झालेली आहे. आता या झकास फोडणीमध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. मी कांदा घालून घेतो, कांदा जरा आपला हात सर्वश्रेष्ठ. तो कांदा सुद्धा अशाच पद्धतीने छान परतून घ्यायचा. आणि तो कांदा मी तुम्हाला म्हटलं तसं आता बघा कसं तेलात गेल्या गेल्या लगेच सुटायला लागलाय, लायकीत आला की नाही. तो जास्ती कांद्यासोबत चाळे करत बसायचा नाही, तो सुटतो स्वतः स्वतः. हा बघा सुटला. तो असा छानपैकी त्याला परतून घ्यायचा आहे.
मस्त वास सुटलेला आहे आत्ता. आणि अजून जेव्हा तेलाचा अंश शिल्लक आहे तेव्हाच आपण याच्यात अर्धा चमचा तिखट घालणार आहोत. तेलाचा अंश शिल्लक असताना साधारणतः हे बघा एवढंच तिखट घालायचं आहे, कारण आपण यात मिरची पण घातलेली आहे. आणि साधारणपणे हा एवढा चमचा, एवढा पण नको, थांबा जरा थोडा जास्ती, साधारणपणे एवढा एक चमचाभर काळा मिरी घालायचा आहे. हा काळा मिरी घातला म्हणजे काळा मिरची powder basically, and that's it. त्याच्यानंतर पुन्हा एकदा सगळं मिश्रण आहे ते असं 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 छानपैकी परतून घ्यायचं आहे. आता कांदा आपला छान झालेला आहे. आता ह्याच्यात आपण वरण ओतणार आहोत. हे आपलं जे वरण आहे आणि जो काय आता इथे वास सुटलेला आहे अतिशय उत्तम असा. आता लगेच इमिडिएटली याच्यात एवढीच पातेलीभर पाणी घालणार आहे मी. अख्खी पातेली नाही घालत आहे, अर्धी पातेलीच घालतोय, कारण मग खूपच आमटी पातळ होईल आणि मग काय मजा नाही राहणार. आणि आम्ही माणसं खाणारी दोनच होत आत्ता, त्यामुळे सध्या एवढीच ठीक आहे. तुम्ही जर घरी माणसं खाणारी जास्ती असाल तर जास्ती पाणी घालून आमटी वाढवू शकता <laughs> हॉटेलसारखी. डाळ कमी आणि पाणी जास्ती ही पानतवण्या तुम्ही करू शकता. पण आपण बघा आता ही आता आटेपर्यंत ह्याला छान उकळवायची, म्हणजे हे पाणी आणि डाळ छान एकजीव होईल. मीन होईल. आता मी तिखट घालतोय, सॉरी तिखट नाही, आपलं काय असतं हे पांढरं मीठ, मीठ घालतोय. पण मीठ घालताना एक निंजा टेक्निक आहे, मीठ मी चमच्याने नाही घालत, त्यामुळे चमच्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगत नाही. मी तुम्हाला सांगतो मीठ तुमच्या चवीनुसार तुम्ही घाला, कारण माझं जेवण करताना मी जे काही recipe बनवतो ते सगळ्या रेसिपीमध्ये मी मीठ हाताच्या अंदाजाने घालतो, त्यामुळे मी हे एवढं एवढं मीठ घालणार आहे ह्याच्यात. मी आणि माझी आजी खाणार आहोत, कारण त्यामुळे आम्ही तसे मीठ खाणारे प्राणी आहोत. एवढं मीठ आम्हाला भरपूर झालं ॲक्च्युली. आणि थोडंसं अजून चिमूटभर टाकतो, बास. एवढं मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ घालून घ्या. आणि आता आमटीला छानपैकी कड काढायचा आहे. कड काढायचा आहे म्हणजे आमटी उकळवायची मस्तपैकी, त्यावेळी ती एकजीव होईल पाणी आणि डाळ वगैरे सगळं. सो आपण जे आमटी बनवण्यासाठी गोष्टी घेतलेल्या त्या सगळ्या आपापल्या जागेवरती, मिसळवण्याचा डबा, मिठाचा डबा वगैरे असेल ते सगळ्या आपापल्या जागी ठेवायच्या, नाहीतर घरच्या बायका खूप शिव्या घालतात. तर तुम्ही आता बघू शकताय मंडळी किती छान उकळ आलेली आहे इथे, मस्त उकळती आमटी ही बघा.
झकासपैकी आमटी झालेली आता आपली. अजून थोडी उकळ काढून मग आपण ही आमटी भातावरती घालायची आणि मस्तपैकी भात ओरपायचा. बघूया आजीला आमटी आवडते का.
वा, एकदम झकास, सुंदर एकदम.
छान झाले ना?
म्हणून मी माझ्या नातवाला सांगितलंय, बायका हल्ली सगळ्या नोकरी करतात, तर आपल्यालाही आमटी साधी तरी करता यायला हवी, उपाशी मरायची वेळ येईल नाही तर.
होय,
आणि बाहेरचं आवडलं नाही तर आपलं आपण करून छान खायचं. मी त्याला सांगते, हे ट्रेनिंग देते त्याला.
वेळ येईल तसा खेळ.
हा, वेळ येईल तसा खेळ करायचा, करायला हवाय का करता येत आहे, नसेल करायचं तर वाढलं तर खातो आहे आम्ही.
ठीक आहे, पण आवडली ना तुला?
एकदम झकास झाली, तुम्ही करून बघा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
<laughs> चल.
<laughs> ठीक आहे. सो आजीला तर आमटी आवडते, तुम्ही पण करून बघा, तुम्हाला पण आवडेल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.